इतिहासामध्ये काही व्यक्तिमत्व अशी असतात जी काळाच्या सीमा ओलांडून जगाला दिशा देतात. अशा महान आत्म्यांपैकी एक म्हणजे स्वामी विवेकानंद. एक तरुण संन्यासी ज्याने आपल्या विचारांनी जगाला हादरवलं, भारताच्या आध्यात्मिक वैभवाची आठवण करून दिली आणि युवकांना जागं केलं. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकात्यात झाला. त्यांचं मूळ नाव होतं नरेंद्रनाथ दत्त. लहानपणापासूनच ते अतिशय बुद्धिमान आणि विचारशील होते. विश्व, आत्मा, देव याविषयी त्यांना नेहमीच प्रश्न पडत. ते विचारायचे, देव आहे का? कुठे आहे? आणि का दिसत नाही? कोणालाही त्यांच्या या प्रश्नांचं उत्तर देता आलं नाही. परंतु जेव्हा ते रामकृष्ण परमहंसांच्या संपर्कात आले, तेव्हा त्यांना उत्तर मिळालं. रामकृष्ण म्हणाले, हो, देव आहे आणि मी त्याला अनुभवलं आहे. हे ऐकताच नरेंद्रच्या जीवनाचा पूर्ण मार्ग बदलला. गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आध्यात्मिक अभ्यास सुरू केला आणि काही वर्षांनी ते संन्यासी झाले आणि झाले स्वामी विवेकानंद. ते संपूर्ण भारतात फिरले, लोकांची स्थिती पाहिली, दुःख समजून घेतलं. त्यांनी पाहिलं की देश दारिद्र्य, अज्ञान आणि गुलामगिरीत बुडालेला आहे. त्यांना वाटलं, देशाला शिक्षण हवं आहे, आत्मविश्वास हवा आहे. ते म्हणायचे, आपल्याला मंदिरांची नाही तर शाळांची गरज आहे. 1893मध्ये ते अमेरिकेला गेले, शिकागोमध्ये जागतिक धर्म परिषदेचा भाग बनण्यासाठी. त्यांनी तिथे सुरुवात केली Sisters and Brothers of America, आणि संपूर्ण सभागृह टाळ्यांनी थरारून गेलं. त्यांनी सांगितलं, भारत हा सहिष्णुतेचा, शांतीचा आणि अध्यात्माचा देश आहे. सर्व धर्म सत्याकडे नेणारे मार्ग आहे. आपण सर्व एकाच विश्वकुटुंबाचे सदस्य आहोत. स्वामी विवेकानंदांनी जगाला भारतीय तत्वज्ञानाची खरी ओळख करून दिली. पण त्यांच्या भाषणाहून अधिक प्रभावी होतं युवकांसाठी त्यांचा संदेश. ते म्हणायचे, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. शक्ती म्हणजे जीवन, कमजोरी म्हणजे मरण.
स्वतःवर विश्वास ठेवा, कारण देव तुमच्यातच आहे. त्यांच्या शब्दांमध्ये अशी ऊर्जा होती की ते आजही लाखो युवकांच्या हृदयात प्रेरणा निर्माण करतात. ते म्हणायचे, धर्म म्हणजे केवळ उपासना नव्हे, धर्म म्हणजे माणुसकी, सेवा आणि कर्म. जो उपासना करतो पण गरिबांना मदत करत नाही, त्याचा धर्म अधुरा आहे. आपण आधी स्वतःला ओळखा, कारण आत्मा अमर आहे, शक्तिशाली आहे. आज आपण स्वामी विवेकानंदांचे विचार आत्मसात केल्यास आपण एक सशक्त, सजग आणि सज्जन भारत घडवू शकतो. चला तर मग आजपासून आपण ठरवू, स्वामी विवेकानंदांच्या मार्गावर चालायचं, आत्मविश्वासाने जगायचं आणि देशासाठी काहीतरी करायचं. स्वामी विवेकानंद, एक युगपुरुष, एक ज्वलंत दीपस्तंभ आणि अनंत प्रेरणाचा स्रोत.